अहो म्हटलं हे पा, अं, जसं म्हटलं <coughs> लग्नाची तारीख म्हटलं काढून घ्या आता. हा साक्षगंध होऊन किती दिवस अं, झाले, हां किती दिवस झाले साक्षगंध होऊन, चांगलं नाही ना असं. साक्षगंध कधी, लग्न कधी, अं, जुने लोक बरोबर म्हणत अं, झट मग मी पडब्या. मग असं चांगलं आहे का हे कधीच्या मध्ये करणं? हे बा तुम्हाला माहीत नाही बरं, हे असं अं, ते तुमची बहीण नाही का ते मावस बहीण ते कांता, हा तिच्या पोराचं असंच लग्न मोडलं ना, अं, तिच्या पोराचं साक्षगंध झालं आणि मग ते आता आजकाल अशी अलगच पद्धत आहे ना, ते पोरं पोरी फोनवर बोलतात आणि काय आणि काय. आपलं असं नव्हतं बाबा तसं, त्या फोनवर बोलता बोलता म्हटलं दोघांचे भांडणं झाले म्हटलं, हो दोघांचे भांडणं झाले, लग्न मोडलं म्हटलं ते. मग चांगलं आहे का बाबा हे?
हम्म हो का जरुरी आहे का बा? तिचं झालं म्हणजे आपली होती म्हणून काही नको लोक. आता ते खेड्यातला आहे तो पोरगा, तर खेड्यातले पोरं कशी, आपला किशोर शिकेल सवरीला आहे, विचारी काय सुंदर बी चांगली आहे. तू डोक्यात नको असं विचार भरत जुबर काही काही कोणाचं ऐकू ऐकू.
हो नाही ना बापा, तुम्हाला माहीतच नाही काय. आता मी काल गेलती की नाही अकोल्याला किशोरच्या खोलीवर, तर किशोर सांगे मला त्याच्या संग बोलून राहिली ते अं, तेजस्विनी म्हणे आई म्हणे बोलून राहिली म्हणे, फोन उचलून राहिली म्हणे. ते काय बापा ते काय ते होतं ना आता मागच्या हप्त्यात काय होतं बापा ते येईल माहिती बाबा प्रियंकाले काहीतरी नाव आहे बाई त्याचं, काहीतरी हा होतं बापा ते व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन काहीतरी म्हणतात त्याले. तर त्या दिवशी मेसेज नाही केला म्हणे त्यानं तिले. तर मग आता त्या दिवशी आ, आपल्या बाई बिमार होत्या की नाही, मग आपण त्या घरात होतो, मग त्याचं काही लक्ष आलं नाही मेसेज करायचं. त्याचा तिने फुग्गा गेला आहे, त्याच्या संग बोलून नाही राहिली ते. म्हणजे पा बरं मग आता असे भांडण भांडणं होतात की नाही, म्हणून माय म्हणणं आहे लग्न करून टाका फटकन.
ओरी लेख हो, अरे हो काय अं, बोलून नाही राहिली नाही. अं, आता ह्या पाय कसं असते आता, होते दोघांच्या मला तू काले बोलून राहिली, होते होते बोलीन बोलीन. अं, जास्त मोठं असेल तर त्याला म्हणा सांग म्हणा, मग कसं मी तिच्या बाबा संग बोलतो, जसं फोन करतो तिच्या बाबाली मी.
आता मला काही त्यांनी एवढं सांगणार नाही बापा, पण तुम्ही हे पा आताच फोन करा, आताच लावा बरं फोन, अं, मी बोलतो आयडिया आयडियानं माझी तर बोलीन की नाही, हां मग तेवढंच बरं वाटेन तिले.
बरं बरं लावतो ना, थांब लावतो जरा भरायला लावतो. अं, कबर चहा आण बरं मला करून.
सांगा आता, आता जेवणाच्या मध्ये चहा पिता काय असं आहे तुमचं? मग दिवसभर चहा चहा चहा, तर चहा चहाने पोट खराब होते आणि सगळी भूक मोड होते मग.
आता जेवणाला टाईम आहे ना, टाईम आहे ना जेवणाला अजून, मग आणतो बघ चहा करून जाय. सांग बरं प्रियंकाले.
बरं बापा सांगतो. प्रियंका, अ प्रियंका. आई अ, काय तुम्ही बोलावलं काय? हो ते बाबाले चहा आण बरं करून, ते बाबाले चहा करून आण. आणि काय बा प्रियंका, ते काय म्हणे मग किशोर त्या दिवशी ते काय मेसेज नाही काय केला म्हणे का काय म्हणे, काय सांग बोल त्या बाबाले काय होतं त्या दिवशी? अं, <laughs> हो अ, ते व्हॅलेंटाईन डे होता अं, बाबा व्हॅलेंटाईन डे होता आणि अं, किशोर भाऊजीने काही मेसेज नाही केला तेजस्विनीला, म्हणून तिला राग आला. बापरे इतका राग, बापरे इतका राग कसा काय आला तिला, खूप रागट आहे ती.
हा काही नाही बाई, काही रागड गिगड नाही आहे, काही रागड गिगड नाही आहे. आपल्या घरी आली म्हणजे होते बरोबर सगळं.
नाही पण ते काही तुम्ही आता ते क- हे करूच नका, तुम्ही लग्न करून टाका आता, लग्नाची तारीख ठ- ठरवून टाका, आहे की नाही हो प्रियंका? आणि तेच सांगू राहिले त्या बाबाले मी की म्हटलं लग्नाची तारीख आता ठरवून घ्या. नाही आई थांबा, इतक्या लवकर लग्न नाही, कारण की आपल्या अजून सबस्क्रायबर झाले नाहीत, माहीत आहे का? आपल्या सगळ्या बहिणी भावांनी आपल्याला सबस्क्राईब आपल्या चॅनल केलंच नाही, मग आपल्या इतक्या कमी सबस्क्राईबमध्ये आपण मध्ये आपण लग्न दाखवता का किशोर भाऊजींचं? हां, मग बाकीच्या सबस्क्रायबर नंतर होतील, त्यांना काय वाटेल मग? म्हणून नाही, जोपर्यंत आपलं तीन हजार सबस्क्रायबर होत नाहीत ना तोपर्यंत आपण त्या किशोर भाऊजीचं लग्न करणार नाही. नमस्कार ताई आणि दादा, तुम्हा सर्वांना प्रियंकाचा नमस्कार. तुम्ही लोक पटापट पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या किशोर भाऊजीचं लग्न करत नाही बरं का. इतक्या कमी सबस्क्रायबरमध्ये आम्हाला लग्न दाखवणं परवडते का तुम्ही सांगा. म्हणून म्हणते पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात. तर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलेलं आहे ना त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही आम्हाला आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं, आमचे व्हिडिओ तुम्ही वेळा वेळात वेळ काढून पाहता, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पण ज्यांनी नाही केलं त्यांनी पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे आपण किशोर भाऊजीचं लग्न दाखवू. ताई तुम्ही घेता का चहा? अ, नाही गो, आता नाही घेत मी चहा, आता बस अ, जेवणाचा वेळ झाला, आता कुठं चहा. बरं मग बाबाला नेऊन देते, तसं एक्स्ट्रा चहा आहे घेसान तर घ्या, मग थोडा शिल्लक झाला माझ्याच्यानी बोलता बोलता. अरे बापा एवढा कशाला ठेवला, आई कल्ला करते ना. अ, जाऊ द्या ना ता- ताई, आईला देत नाही मी इकडे. अ, चहा पटकन पिऊन घेऊ आपण, हा चहा बाबांना नेऊन देते मी. आणि ताई तुम्हाला माहिती आहे काय, अं, आई म्हणते त्या जसं बाबाले की जसं किशोरदादाचं लग्नाची ता- तारीख काढायची म्हणून, तर मीच नाही म्हटलं आईला. मी आईला म्हटलं बरं सबस्क्रायबर उद्या म्हटलं आपले चांगले चार पाच हजार, मग करू म्हटलं लग्न किशोरदादाचं. अ, हो बरोबर आहे, मग काय तर सबस्क्राईब झाल्यावरच लग्न करू, इतक्या लवकर नाही बापा. पहिले सबस्क्रायबर पटापट सबस्क्रायबर लोकांना वेळेस लोकांना सांगायचं असतं पटापट सबस्क्राईब करा चॅनल, म्हणजे मग पटकन लग्न करू आम्ही आमच्या किशोर भाऊजीचं आणि पटकन आमची जाऊबाई घेऊन येऊ. हो सांगितलं सांगितलं ताई, मी सांगितलं तसंच सांगितलं. अवा प्रियंका झालाच नाही का हो चहा? किती वाट पाहून राहिले ते, त्याला जा लागते मग दुकानात, त्या गोपालले मला आणायला जा लागते, ते दुकानात बसा लागते. किती वेळा चहा करून राहिली, एक कप चहाला इतका उशीर लावतो. हो आई झाला बस, आता आणूनच राहिली होती. हा जाय मग जाय, अं, भरकन देऊन दे बाबाला चहा. आणि स्वयंपाक काय करून राहिले? अन किती मोठा उंडा भिजवला बापा बापा बापा, एवढं कोण जेवते व? लागतेच ना आई, तेवढं तेवढं लागतेच, मला माहित आहे ना, रोजचाच अंदाज आहे ना हा माझा.
काय आहे व हे? हा बापा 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 बापा, काय आहे व हे? एवढी नासाडी, एवढी नासाडी अन्नाची, एवढी नासाडी छाया, काय व हे? हा मला तेवढं अशी अपेक्षा नव्हती छाया. प्रियंका तर मी समजू शकतो, पण तू तू बी तशीच निघाली. आई काय झालं? आई काय झालं? अहो काय काय झालं काय झालं करून राहिली? अहो चयच्या चयत पोळ्याची वट्यावर आहे आणि तरी एवढा मोठा गुंडा भिजवला तू ना. हा तरी एवढा मोठा गुंडा भिजवला, एवढी मोठी कणिक भिजवली, आणि तू चहा आहे का काय आहे? तुला गावाला चहा हो चहाची पार्टी होती का काय? एक कप चहा म्हटलं तर फक्त एक कप चहा, इतका मोठा चहा करून टाकला. आई नाही आई, तू चहा म्हणजे मी मुद्दाम शिल्लक ठेवला, म्हणजे छायाताई म्हणत मी पण घेईन आणि तसं मला पण घ्यायचा होता, म्हटलं तुम्ही पण घेसान मागसान वेळेवर म्हणून शिल्लक ठेवला. आई चहा नाश नाही झाला काही? आम्ही पितो दोघं जणी चहा आता. हो आम्ही दोघं जणी पितो आता, हो की नाही ताई? आ, हो म्हणजे हो दे ना, उरला तर दे ना. काय बाई छायाताईले खोटे बोलता येत नाही बाई, खरं ना छायाताईले समजतच नाही काय उरला तर दे म्हणतात. काय बाई खरं ना. अहो तू एक कप चहा म्हटलं तर फक्त एक कप चहा, एवढा चहा ठेवला तू ना, एवढा चहा ठेवला. आई तुम्हाला म्हटलं आम्ही दोघं जणी पितो म्हणून चहा पितो ना आम्ही, चहा फेकत नाही ना, मी फेकत नाही चहा, मी कधीच नसते फेकत आई, मला आवडते चहा, मी टील्यावर आहे ना, टील्यावर. असं असं. आणि त्या पोळ्या त्या पोळ्या इतक्या पोळ्या घरात होत्या तर मग गरज होती काय अनेक भिजवायची? किती मोठा हुंडा भिजवला, हा किती मोठा हुंडा भिजवला, आणि इतक्या पोळ्या किती महागीचे गहू आहेत म्हटलं, एवढ्या पोळ्या फेकता का आता, फेकता का एवढ्या पोळ्या? आई त्या पोळ्या आजच्या नाही आहे, म्हणजे रात्रीच्या नाही आहेत त्या पोळ्या. त्या पोळ्या म्हणजे तुम्ही नव्हते की नाही घरी, तर त्या पोळ्या तेव्हाच्या जमा केल्या मी, म्हटलं गाय आली की लावून देऊ, पण माहिती आहे का पाच सहा दिवस झाले काय मी खाऊन तर गाय पण निघून राहिली दारात. अरे बापरे, म्हणजे इतके दिवस पोळ्या जमा केल्या तुम्ही? अरे बापरे, म्हणजे मी घरी नसली की असं नाजूस करताय ना तुम्ही घरात? हां म्हणून मी कुठं जात नाही, म्हणून मी कुठं जात नाही, म्हणजे मी घरी नव्हती म्हणजे सगळं उत्मात करता, म्हणजे सासू घरी नाही आहे म्हणून आपल्या मनानं काही आपली मनमानी करायची. हां तेच तर म्हटलं, तेरा डब्बा खाली झाला, हां पिठाचा डब्बा खाली झाला, मी लक्ष देत नाही, मी कधी लक्ष देत नाही, मी अशी सासूच नाही त्या टाईपची, मी कधीच काही कुलपाट ठेवत नाही, सगळा कारभार तुमच्या हाती सोपवून दिला मी की करा आणि खा, हां तुमच्या हातानं करा, मोकळे काय तुम्हाला, मला तिथं ते धंदा येतच नाही मला की हे कुलपाट ठेवू दे ते कुलपाट ठेवू दे, कशाचीच नाही मना नाही आहे, मी कशाची काही मना करत नाही, लक्ष घालत नाही घरात, म्हणजे याचा मतलब हा नाही आहे तुम्ही अन्नाची नासाडी करसान. हां अन्न हे परब्रह्म आहे म्हटलं, अन्नाला कधी फेकू नाही, जो अन्नाला फेकीन अन्नाचा अपमान करीन त्याला म्हटलं हा शाप, हा शाप बसते म्हटलं अन्नाचा, आणि ते भोग भोगा लागतात म्हटलं, समजलं काय? अन्नाचा अपमान करणं म्हणजे गरिबीला आमंत्रण देणं आहे, आणि तुम्ही एवढा अन्न फेकता. अव लोकांना अन्न भेटत नाही ना खायले, लोकांना अन्न भेटत नाही, आपल्याला भेटते तर आपण एवढं मजेल धंदे करतो. हां मग एवढ्या पोळ्या उरल्या होत्या तेवढ्या एखाद्या पोळ्याचा चुळाच करून खायचा असता, नाही तर मग कमीत कमी गाई तरी लावून द्यायच्या असत्या. हां दोन पावलं पुढे जायचं असतं, गाईच्या त्या का त्या कांता मावशीच्या गोठ्यात गाया किती बांधलेल्या आहेत, तिथे तिथे गाईला पोळ्या लावून द्यायच्या असत्या. आता एवढ्या पोळ्या फेकणं बरोबर आहे का प्रियंका? तू तरी सांग बरोबर आहे का हे? एवढा चहा नाश करणं, पोळ्या नाश करणं, भाजी नाश करणं, फ्रीज उघडला तर फ्रीजमध्ये कसा भक्कन वास आला मला. हां किती भाजी सडली, ते भाजी निवडली नाही, चांगली वाळू घातली नाही, काही नाही केलं त्या फ्रीजमध्ये, सगळी भाजी सडू दिली. हां आणि केलं काय हो तुम्ही? तुम्ही घरून तुम्ही केलं काय दोन सुनाईनं?
आई नाही नाही म्हणजे ते कसं आता कसं म्हणजे दादा कधी घरी जेवत नव्हते, कधी हे कमी जेवत होते, मग आम्ही दोघे किती खाऊ असं करता करता दोन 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 रोजच्या पोळ्या दोन दोन उरत होत्या. असं उरता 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 मग तेवढ्या पोळ्या उरून गेल्या. आई छाया तुला बी लक्ष घातलं नाही वा? हां तुला बी लक्ष घातलं नाही, जाऊ दे, इथं समजू शकतो मी, हे आहेच बाहेर तोंडी, पण तू तर समजदार आहेस ना, तुला माहित आहे ना आपल्या घरचे नियम कायदे कानून काय आहे, तू तर हुशार आहे समजदार आहे, पण तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती छाया, ते लक्ष घातलं नाही. मी घरी नव्हती तर त्या बी चांगले चांगले झोपा काढल्या वाटते, दुपारी चांगला झोपा काढल्या वाटते, काही लक्ष घातलं नाही घरात. आई नाही नाही म्हणजे ते कसं उरूनच गेले यावेळेस, थोडी तब्येती खराब होती माझी, नाही मीच शिळं खात राहतो, तुम्हाला तर माहीत आहे. मी तुला शिळं खायचं म्हटलं नाही, मी तुला म्हटलं नाही शिळं खाय म्हणून, मी तुला मना करतो शिळं खाऊ नको म्हणून, मी तुला मना करतो तब्येत खराब होईल बाई शिळं खाऊ नको. मग एवढं करताच कशाला शिल्लक शिळं खा लागेल म्हणून? कामापुरतं करायचं, कामापुरतं करायचं, अर्धी पोळी कमी पडली तर चालीन, पोटाची अर्धी भूक आली तर चालीन, पण इतकं वाया गेलं बरोबर नाही आहे. फक्त दौडीत कुटका असं रात्रभर म्हणजे झालं, एवढ्या पोळ्या काय शिल्लक उरतात दौडीत व कोणी खात नाही काही नाही काही नाही. आणि मला एक सांग आता त्या पोळ्या फेकून द्यावा का आता, फेकून द्यावा का त्या पोळ्या? आई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी त्या पोळ्या वाळू घालते मस्त, आपल्या गच्चीवर नेऊन मस्त वाळू घालते त्या पोळ्या, आणि त्याचा मस्त बारीक चुरा करून, नाही तर मग त्या पोळ्या मस्त उकळू, मस्त उकडल्या ना पोळ्या मस्त गोड लागतात, मस्त गोड याच्या दुधात तर मस्त लागतात ते. हां खाऊ आपण तिघी मिळून. खाऊ प्रियंका, हां खाशील काय पोळ्याचा चिवडा खाशील काय? ही म्हणशील नाही पोट दुखते पोट दुखते, आणि त्या पोळ्या झाकेल होते की नाही? हो आई मी तर काही पण खाते, काही पण खाते मी, काही टेन्शन नाही आहे माया, तरी माया बदला नाही, मी काही पण खाते आई, आणि त्या पोळ्या मी झाकून ठेवल्या त्या, काही टेन्शन नका घेऊ, चांगल्या पोळ्या आहेत त्या. पहिले वाळू घालू आपण त्या आज, उद्या खाऊ मग त्या पोळ्या, हां उद्या खाऊ, काही नका टेन्शन घेऊ तुम्ही. काही समजत नाही मला तुमचं काय आहे तर, काही समजत नाही. हां कुठं काय पडलं तर कुठं काय पडलं, सगळी भाजी सडली तर काय सगळं, किती महागाचे गहू आणतो आपण, किती महागाचे गहू आणतो, अरे बापरे, असं फेकफाक करता माया जीव तुटते, जीव तुटते माया. किती कठीण दिवस काढले पहिले म्या, किती कठीण दिवस काढले, किती गरिबी भोगली, त्यानंतर हा सोन्यासारखा दिवस दिसू राहिला मला. आता मला असं अन्नाचा अपमान नाही करा वाटत, असं नासाडी नाही करा वाटत मला, माझ्याने पावलं जात नाही. तुम्हाला गरिबी पाहा लागली नाही म्हणून काय झालं, मी मला गरिबी भोगली म्हणून मला चांगले दिवस आले, लक्षात ठेव. हो नाही मी समजू शकते ना. काय फुतर समजतं तू, काय फुतर समजतं? कर काय करायचं लवकर तर पटकन सटकन लवकर करा काय करायचं. इतका मोठा हुंडा भिजून दिला, विचारलं नाही काही नाही काही नाही. काही करा आपल्या मनानं, नुसती आपली मनमानी चालू आहे, तुझं फेकफाक करणं चालू आहे घरात. पाहिलं प्रियंका, आपलंच चुकलं, किती मोठ्या पोळ्या वाया गेल्या, तू सांगत पण नसतं मला कधी, आणि मी पण थोडं दुर्लक्षच केलं होतं म्हणून असं झालं. नाही आई किती बोलल्या आता, माझंच चुकलं माझंच चुकलं, मी पोळ्या वर ठेवल्या. आज सकाळीच मी त्या पोळ्या पोळ्यांचं काहीतरी करून टाकायला पाहिजे असतं, मग काय तर माझं चुकलं, मी आईला पोळ्या दिसू दिल्या, नाही तर काय खरं ना म्हणजे लक्षातच नाही आलं. नाही तर पोळ्या वर नेऊन ठेवायच्या असते नाही तर मग आई लावून द्यायचे असते, काहीतरी त्या पोळ्याचं करून टाकायचं असतं, म्हणजे आई एवढ्या बोलल्या नसते, एवढं बोलणे आपल्याला खा लागले नसते. नाही पण प्रियंका एका आहे ना बरोबर पण आहे ना, आईचं अन्नाचा अपमान होते ना, अन्न हे परब्रह्म आहे, अन्नाची नासाडी करू नये. नाही ते सगळं बरोबर आहे म्हणा ताई तुमचं, अन्नाचं अन्न हे परब्रह्म आहे, अन्नाची नासाडी करू नाही, पण आपणच खायचं का नेहमी शिळं? यांची पोरं खात नाही, यांची तब्येत खराब होतात, यांची पोरं खात नाही, मग उरलं कोण आपण? आपणच खायचं का शिळं? बाराही महिने शिळं खाऊन जीवन जगायचं का आपण?
नाही, एवढं शिळं म्हणजे शिळं खायचं नाही आपण, पण शिल्लक पण नाही करायचं. आजपासून नाही का आईचं बरोबर आहे, आईचं बरोबर आहे. अं, आजपासून नाही का पोळ्या थोडंसं म्हणजे एकदम मोजून मोजून पोळ्या करत जाय. अं, आता आज लक्षात ठेव कोण किती पोळ्या खाते. बस अं, समजा तर समजा सगळेजण चार चार पोळ्या खात असतील तर त्याच्या एक्स्ट्रा दोन तीन पोळ्या फक्त शिल्लक करायच्या, म्हणजे कोणी कमी जास्त खाल्ली तर ॲडजस्ट होऊन जाते. म्हणजे एवढ्या पोळ्या शिल्लक करून ठेवायच्याच नाहीत.